सध्या नवरात्रोत्सव मोठ्या उत्साहात सुरू आहे. विविध शक्तिपीठांच्या ठिकाणी भाविक दर्शनासाठी गर्दी करताना दिसत आहेत. पंचम ज्योतिर्लिंग परळी वैजनाथ तीर्थक्षेत्रापासून अगदी जवळ सोनपेठ तालुक्यातील डिघोळ देवीचे या ठिकाणी रेणुका मातेचे पुरातन अशा प्रकारचे शक्तिपीठ आहे. समर्थ रामदास स्वामींनी इसवी सन 1600 मध्ये या मंदिराची स्थापना केल्याचे सांगितले जाते. या ठिकाणी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून भाविक दर्शनासाठी येत असतात. सोनपेठ तालुका व परळी तालुक्यातील असंख्य भाविक या ठिकाणी नवरात्रोत्सवात दर्शनासाठी जातात. निसर्गरम्य परिसरात डोंगराच्या कुशीमध्ये असलेले रेणुका मातेचे मंदिर सर्वत्र प्रसिद्ध आहे. मराठवाड्यातील रेणुका मातेचे प्रसिद्ध अशा प्रकारचे जाज्वल्य शक्तिस्थान म्हणून डिघोळ येथील देवीचा उल्लेख केला जातो. या ठिकाणी नवरात्रोत्सवाला मोठ्या उत्साहात प्रारंभ झाला असून नवरात्राच्या निमित्ताने मंदिरावर विद्युत रोषणाई व भाविकांच्या दर्शनाची व्यवस्था करण्यात आली आहे. निजाम कालखंडापासून या मंदिराची देखभाल देशमुख घराणे यांच्याकडे आहे. त्याचबरोबर गावकरीही मोठ्या उत्साहाने नवरात्रोत्सवात सहभागी होत असतात.